नमस्कार एम पी एस सी कंबाईनवाल्यांनो, जर तुम्हाला विज्ञान अवघड जात असेल तर आता टेन्शन घ्यायचं काम नाही. तुमच्यासाठी रामबाण उपाय घेऊन आलेला आहे, तो म्हणजे असा की संपूर्ण विज्ञानची ट्रिक्स आपण पेड पी डी एफ बनवलेली आहे. ही पेड पी डी एफ तुम्हाला या नंबरवर संपर्क करून मिळेल. या नंबरवर तुम्ही संपर्क करा किंवा हा आपला टेलिग्राम I D आहे, यावर तुम्ही संपर्क करून paid P D F purchase करू शकता. आता त्याचा मी तुम्हाला काही डेमो दाखवतो. तर यामध्ये आपण डेमोमध्ये वनस्पती रोग मी दाखवणार आहे तुम्हाला. कारण बघा, मानवी रोग आणि वनस्पती रोग यावर एम पी एस सी आयोग कंबाईनला तीन ते चार प्रश्न विचारत आहे. किती? तीन ते चार प्रश्न, पंधरापैकी तीन ते चार प्रश्न. तसेच आता कंबाईनला प्री तसेच मेन्स दोन्ही ठिकाणी सायन्स आता आलेलं आहे आणि त्यावर मानवी रोग आणि वनस्पती रोगावर तीन ते चार प्रश्न असतात. आता त्याचा काही डेमो दाखवतो. डेमो असा आहे की भातावरील खैरा रोग, भातावरील खैरा रोग हा कशाच्या कमतरतेमुळे पडतो? भातावरील खैरा नावाचा रोग पडतो भातावर, तो कशाच्या कमतरतेमुळे पडतो? तर याचं योग्य आन्सर आहे झिंक किंवा जस्त. झिंक किंवा जस्त याच्या कमतरतेमुळे, हे खनिज द्रव्यांच्या म कमतरतेमुळे खैरा नावाचा रोग हा भातावर पडतो. तर आता याला ट्रिक्सनुसार लक्षात कसं ठेवायचं, तर आता ट्रिक्स दाखवतो. तर ट्रिक्स अशी आहे की खैरा गावातील लोकांच्या आहारात भाताची कमतरता पडली म्हणून त्यांच्या शरीराची झीज झाली. काय झाली? खैरा गावातील लोकांच्या आहारात भाताची कमतरता पडली म्हणून त्यांच्या शरीराची झीज झाली. आता झीज झाली म्हणजे ते हाडकुळे झाले. आता ट्रिक्स अशी आहे आपली, झी म्हणजे झिंक आणि ज म्हणजे जस्त. तर असं ते लक्षात ठेवणे. यावर आलेले क्वेश्चन दाखवतो. आता इथे पाहू शकता यावर आलेले एम पी एस सीने विचारलेले प्रश्न. तर प्रश्न काय आहे? आता ट्रिक्सनुसार प्रश्न कसा चटकन सुटतो, फटकन एकदम बघा आन्सर कसं येते. तांदळावरील खैरा रोग कोणत्या खनिज द्रव्याच्या अभावामुळे पडतो? तर एस टी I दोन हजार अठराला हा प्रश्न विचारलेला आहे. तर आपली ट्रिक काय आहे? खैरा गावातील लोकांच्या आहारात, खैरा गावातील लोकांच्या आहारात भाताची कमतरता पडल्यामुळे त्यांच्या शरीराची झीज झाली. काय झाली? झीज झाली. मग या चार ऑप्शनमध्ये झीजवरून एखादा ऑप्शन दिसतो का बघा. तर झी ज म्हणजे ह्या ज ज वरून जस्त हा ऑप्शन दिसतो, म्हणून याचं योग्य आन्सर आहे झे जस्त. त्यानंतर पुढचा प्रश्न, भातावरील खैरा नावाचा रोग कोणत्या सूक्ष्म पोषक घटकाच्या कमतरतेमुळे होतो? हा तर नुकतीच latest combine group C mains दोन हजार तेवीस सात हजाराची त्याला हा प्रश्न आला होता. तर परत इथे आपली तीच ट्रिक, खैरा गावातील लोकांच्या आहारात भाताची कमतरता पडली म्हणून त्यांच्या शरीराची झीज झाली. मग आता इथे जवरून नाही मात्र झीवरून एक ऑप्शन दिसतोय, तो म्हणजे झिंक. आता इथं त्यांनी जस्त पण का नाही दिलं ऑप्शनमध्ये, कारण झिंक आणि जस्त दोन्ही एकच आहे म्हणून ऑप्शनमध्ये दोन्हीपैकी एकच दिले. इथे झिंक दिले आणि मागच्या वेळी जो प्रश्न विचारला होता इथं त्यांनी ऑप्शनमध्ये काय दिले तर जस्त दिले, कारण झिंक आणि जस्त दोन्हीही एकच आहे. आता परत काय डेमो दाखवतो. आता एक वनस्पती रोग दाखवला, आता एक मानवी रोग दाखव मानवी रोगाचा डेमो दाखवतो. बघा, हा ही पी डी एफ आहे आपली, सेम हीच पी डी एफ आहे आपली. तुम्हाला त्या नंबरवर संपर्क करून ही पी डी एफ मिळून जाईल सायन्सची जर हवी असेल तर, कारण ही खरी आपली पी डी एफ आहे. अशी आपली पी डी एफची रचना केलेली आहे आपण. रचना कशी पाहू शकता. आता समजा हा कावीळ रोग आहे, हे काय आहे, कावीळ रोग आहे, यालाच हेपॅटायटिस म्हणतात. तर आपण त्याची संपूर्ण माहिती पाहिलेली आणि त्यावरच एम पी एस सीने कोणकोणत्या परीक्षेत कधी आणि कसे प्रश्न विचारले ते संपूर्ण एका ठिकाणी घेतलेले आहेत आपण. असे आपण पी डी एफ बनवलेली. हे बघा, क्लर्क मेन्स दोन हजार एकोणीस, कंबाईन बी प्री दोन हजार बावीस, त्यानंतर एस टी आय प्री आणि ए एस ओ प्री. तर असे एकाखाली एक संपूर्ण आपण त्याच रोगावर आतापर्यंत कुठे आणि कसे प्रश्न विचारले ते संपूर्ण एका ठिकाणी घेतलेलं आहे आणि ते संपूर्ण त्या रोगाची माहिती, त्यावर आलेले संपूर्ण प्रश्न, ते सगळं पाहिल्यानंतर आपण दुसऱ्या रोग हाती घेतलेला आहे. तर असं संपूर्ण अशा प्रकारे आपण फिजिक्स केमिस्ट्री संपूर्ण ट्रिक्स बनवलेले आहेत. तर आता पाहू शकता कावीळबद्दल आता डिटेल माहिती पाहू आपण. तर कावीळ, कावीळलाच काय म्हणतात, हिपॅटायटिस किंवा जॉन्डाईस असे म्हणतात. ओके, आणि हा A B C D E G या व्हायरसमुळे होतो. आता जीमुळे खूप कमी होतो म्हणून इथं जीची आपण माहिती घेतलेली नाही जास्त. आता जो हल्ला आहे हा हल्ला कशावर करतो, हेपॅटायटिस किंवा जॉन्डाईस हा मुख्यतः यकृतावर हल्ला करतो आणि स्प्लीनवर हल्ला करतो. यामध्ये यकृत आणि स्पिन स्प्लीन यांचा अगोदर आकार वाढतो आणि नंतर काय होतो, कमी होतो. अगोदर आकार वाढतो, नंतर आकार काय होतो, कमी होतो. आता यापैकी हे जे पाच व्हायरस आहेत A B C D E, या पाच व्हायरसपैकी ई आणि ए या व्हायर हे जे व्हायरस आहेत हे दूषित अन्न आणि पाण्यामुळे पसरतात. ई आणि ए हा जो व्हायरस आहे हे दूषित अन्न आणि पाण्यामुळे होतात. तर याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं, हे जे ई आहे, ई ई फॉर इटलेले म्हणायचं, ई फॉर इटलेले म्हणजेच दूषित आणि ए फॉर अन्न. बघा, अशा प्रकारे ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. हे पाहू शकता, ई फॉर इटलेले आणि हे ए फॉर अन्न, ई फॉर इटलेले, ए फॉर अन्न, म्हणजे इटलेले अन्न खाल्ले तर हा ए आणि ई टाईपचा हिपॅटायटिस होतो. त्यानंतर बी, सी आणि डी हे कशामुळे होतात? तर बी, सी, डी हे दूषित ब्लड, असुरक्षित लैंगिक संबंध आणि दूषित सुयामुळे होतात. तर याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं? बी, बी फॉर दूषित ब्लड म्हणायचं, कारण ब्लडची सुरुवात बीने होते, तर बी फॉर दूषित ब्लड. त्यानंतर C for sex without condom म्हणजे असुरक्षित लैंगिक संबंध, मग C for condom, C for condom म्हणजे सेक्स विदाउट कंडम म्हणजेच असुरक्षित लैंगिक संबंध. आणि त्या त्यानंतर शेवटचं आहे डी, मग डी फॉर डॉक्टरकडून तसेच डी फॉर दवाखान्यात, डी फॉर डॉक्टरकडून आणि डी फॉर दवाखान्यात दूषित सुया वापरल्यामुळे हा होतो. ओके, आता हे पाहिले आपण माहिती कोणता कशामुळे होतो. आता त्याची लस कशासाठी लस उप ल उपलब्ध आहे, तर फक्त ए आणि बी यासाठी लस उपलब्ध आहे. तसेच बीची लस ही डीला चालते, मात्र सी आणि ई साठी कुठलीही लस उपलब्ध नाही. लक्षात घ्या, सी आणि ई यासाठी कुठलीही लस उपलब्ध नाही. तर ही ही लस पण याला पण कसं ट्रिक्सनुसार लक्षात ठेवायचं, तर याची ट्रिक्स अशी आहे, हिपॅटायटिसची जी लस आहे ती फक्त औरंगाबाद येथे मिळते. कुठे मिळते? फक्त आणि फक्त औरंगाबाद येथे हिपॅटायटिसची लस मिळते. याला पण ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं पहा. आता औरंगाबादच का घेतलं आपण ट्रिकमध्ये? औरंगाबाद यासाठी घेतलं की औरंगाबादमध्ये ए आहे, ए फॉर एसाठी भेटते, त्यानंतर बी आहे, हा बी आणि डी पण आहे, त्यामुळे ए, बी आणि डी यासाठी लस भेटते, हे तिन्हीचीच लस लस भेटते, म्हणून हिपॅटायटिसची लस औरंगाबाद येथे मिळते असं लक्षात ठेवा. आणि खरंच औरंगाबादमध्ये एक भेंड, नेवासाजवळ भेंडा नावाचं गाव आहे. जर तुम्ही त्याच्या आसपास राहत असाल किंवा कुठेही राहत असाल मराठवाड्यात, तर औरंगाबादमध्ये नेवासा फाट्यावर भेंडा नावाचे एक गाव आहे, भेंडा, तिथे कावीळचे खूप उत्तम औषध भेटते. लस नाही, मात्र कावीळचं तिथे काय दिलं जातं, उत्तम औषध दिले जाते. जर तुम्हाला कोणाला कावीळ झाला तर तुम्ही तिथे नक्की जाऊन या, तुम्हाला लवकर चारच दिवसात काय होतो तिथे फरक पडतो.
आता यावर आलेले प्रश्न पाहू आपण. एम पी एस सीने प्रश्न, यावर आलेले प्रश्न. प्रश्न काय आहेत? कोणता विषाणू हा संक्रमित सुई किंवा असुरक्षित लैंगिक संबंधाने पसरतो? असा कोणता विषाणू आहे जो संक्रमित सुई म्हणजेच दूषित सुई आणि असुरक्षित लैंगिक संबंधाने पसरतो? तर डेंग्यू आणि रोटाव्हायरस हे दोन तर ऑप्शन कटले. आपल्याला फाईट आहे हिपॅटायटिस ए की हिपॅटायटिस बी. तर ए आपण पाहिला, हिपॅटायटिस जो ए आहे हा ए फॉर अन्न असा आपण ट्रिक केली होती, तर तो दूषित अन्नामुळे पसरतो, त्याच्यामुळे हा ऑप्शन पण कटला. मग आपला आन्सर काय असेल? ऑप्शन बी, बी हे ऑप्शन असेल. ओके, त्यानंतर खालील कोणता रोग हा दूषित अन्न आणि पाण्यामुळे होतो? बघा आता इथं परत अन्न विचारलंय, अन्न म्हणून हिपॅटायटिस आहे. आता इथं मी डायरेक्ट आन्सर घेतलेला आहे, बाकीचे ऑप्शन इथं मी काटलेले आहेत, डायरेक्ट आन्सर लिहिलेले आहेत वेळ वाचवण्यासाठी. त्यानंतर शेवटचा प्रश्न पाहू याच्यावरचा. हिपॅटायटिस हा रोग मुख्यतः कशावर हल्ला करतो? तर यकृतावर हल्ला करतो. कशावर हल्ला करतो? यकृतावर हल्ला करतो. ओके, आणि अजून एक लक्षात घ्या, हिपॅटायटिसची जी लस असते ती त्वचेमध्ये दिली जाते. कशात दिली जाते? त्वचेमध्ये. कारण नुकतीच कंबाईन ग्रुप बी दोन हजार चोवीस झाली, त्यामध्ये हा प्रश्न विचारला होता की खालील कोणती लस ही त्वचेत दिली जाते? तर हिपॅटायटिस लस त्वचेत दिली जाते असं लक्षात ठेवा. धन्यवाद.